नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेतच असाल. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज रविवार होता आणि त्यामुळे सगळं निवांत चाललं होतं. पण मी लवकर उठून म्हटलं देवपूजा करावी, पण आज मी सगळं मंदिर क्लीन केलं, अगदी पाणी ओतलं, म्हणजे पाण्यानं पहिल्यांदा घासलं आणि वरतून खालीपर्यंत सगळं पाणी ओतलं. कारण खाली जे दोन कप्पे आहेत का नाही त्याच्यामध्ये मी सगळं रॉ मटेरियल ठेवून देते, जसं की आपले धूप वगैरे, दिवे, कुंकू, हळद, जे सगळं छोट्या मोठ्या गोष्टी असतात, दिवे वगैरे, ते सगळं मी खाली ठेवलेले आहेत. बरेच आतमध्ये लांब आहेत बरं का, बरंच सामान बसतं त्याच्यामध्ये. जे माझं मार्गशीर्ष गुरुवारचं असतं ना व्रताचं सामान, ते पण तिथंच मी खाली सगळं ठेवून दिलं आहे. मग ज्यावेळेस लागतं त्यावेळेसच मी काढते, पण मी कधीमध्ये क्लीन करत असते, कारण काय होतं मग झुरळं वगैरे बसणार, घाण होतं, मग मी मध्ये मध्ये क्लीन करते. मग आज गुरुपौर्णिमा होती, चांगला दिवस पण होता, तर म्हटलं सगळं क्लीन करू. तर त्याच्यामध्येच माझा अर्धा पाऊण तास गेला असेल. पूर्ण मंदिर मी घासलं घासलं तरी पण ते तसंच दिसतंय, कारण ते तसंच आहे. त्याच्यानंतर मग मी इथं रांगोळी काढत होती, तर रांगोळ्या पण संपत आल्या होत्या, बरेच दिवस झाला आणले नाही. माझं कसं आहे, एकदा मी रांगोळी काढा घेतली ना ते सगळे पॉकेट्स फुल संपूनच जातात, त्याच्यामध्ये मला भरपूर रांगोळी लागते भरायला. मला असं कोरडं कोरडं अजिबात आ-, आवडतच नाही, म्हणजे मध्ये फिकट फिकट जागा ठेवायचा. मी पूर्ण सरभरीत रांगोळी भरते, पण आज काय सगळंच पहिल्यांदा मी ग्रीन कलरनं म्हटलं करूयात, होते का बघू, पण ग्रीन पण पुरला नाही. त्याच्यानंतर येलो टाकला, तो पण काय पुरला नाही. पुन्हा म्हटलं सगळेच चिमट चिमट सगळेच टाकूया, म्हणजे कलरफुल रेनबोसारखं दिसेल, पण ते पण मला काहीच बरोबर वाटलं नाही. आणि व्हाईट होता, मग म्हटलं व्हाईटनं आपण नाव लिहू व-, वरती गुरुपौर्णिमा. तसं जर मी रांगोळी काढली ना, रुद्र आहे त्यामुळे तो काय करतो, जातो आणि बोटाने गिरवणार, असं असं गिरवत बसणार, आणि कधी गिरवतो तुम्हाला माहीतही होत नाही. मी इकडे तिकडे गेली की त्याचं झालं असते सुरुवात, त्याचं असंच असतं कंटिन्यू. तर मला इथं रांगोळी मला बॉटलमध्ये भरायची होती, तर आता म्हटलं सगळ्याच रांगोळ्या संपल्यात, तर हे जे भांडे आहेत का नाही ती सगळी क्लीन करावीत रांगोळीचे, जसे साचे आहेत, बॉटल आहेत, जी रांगोळी टाकायची असते डब्या, त्या डब्या आहेत, त्या सगळं म्हटलं धुवून घेते आज, आणि मग उद्याच्याला दुसरी रांगोळी ह्याच्यामध्ये भरून ठेवते. आज रविवार आहे तर मार्केटला संध्याकाळी जाईलच, पाऊस नाही आला तर. तर सकाळपासूनच आम्ही आज कपडे चेंज केलेली होती, कारण की आम्हाला ना ह्यांना कपडे घ्यायला जायचं होतं. आमचं चाललंय की आज उद्या संध्याकाळी म्हणजे सोमवारी संध्याकाळी आज म्हटलं गावाला आपण जाऊया. मंगळवारी आमची यात्रा आहे गावाला, साते असते, तर तिथं बकरे वगैरे कापायचे असतात तसं, तर यात्रा असते. मग म्हटलं जाऊया, तर त्यासाठी सकाळपासून आम्ही उरकून बसलोय की नाही पाऊस बंद झाला की लगेच म्हटलं कपडे घ्यायला जाऊया. इथं ना फॅक्टरी आहेत अशा, म्हणजे त्याच्यामध्ये डायरेक्ट शर्ट पॅन्ट हे तयार होतं तिकडे.
कपडे तयार होतात, त्याच्यामध्ये फॅक्टऱ्याच आहेत. मग तिथं जर आपण घेतलं तर आपल्याला स्वस्त पडतं. तुम्हाला पण मी दाखव दाखवते पुढं जर गेलो तर, कारण की माझं पण मला माहीत नाही की जाईल की नाही जाईल. आम्ही तयार झालो आहे. ते म्हटले की अगं पाऊस उघडलाय चल. आम्ही तयार होऊन बाहेर निघायला लागलो की लगेच पाऊस सुरू. असं सकाळपासून आमचं चाललं आहे आणि अजून पुढं किती होईल ते माहीत नाही. तर मला ती काय रांगोळी काळी आवडली नाही, मी सगळं काढून टाकलं साईडला. नंतर साधीसुधी पांढऱ्या कलरची रांगोळी, तर पांढरी इथं काय होतं दिसत नाही त्या पांढऱ्या फरशीवरती. मग मी म्हटलं पांढरी मी नाही तर रोज पण काढू शकते पांढरी, छान वाटतं.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती.
तर देवपूजा वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मी म्हटलं थोडंसं भांडी क्लीन करावीत. स्वयंपाक पण झाला होता, नॉर्मल फक्त चपाती आणि भाजी एवढंच केलं होतं. तर इथं मी ना भांडी क्लीन करते, जे तेलकट असतात ना ती सगळी भांडी मी एकदमच क्लीन करते. आणि तेल वगैरे संपलं होतं, तुपाचं भांडी कमी खाली झाली की नंतर जे दिवे असतात ना, दिवे आपले देवाचे ते ते सगळं देवाची भांडी तर मी आणलेत. तर काय केले, पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यात एक चमचा सोडा टाकलाय, निरमा टाकलाय दोन चमचे आणि मीठ टाकले तीन चमचे, एवढंच प्रमाण घ्यायचं. पाणी तुम्ही कमी जास्त ठेवू शकता, तुमची जेवढी भांडी असतील तेवढी ठेवू शकतो. आणि एकच उकळी काढायची, जास्त गॅस घालवायची गरज नाही. फक्त एकदा उकळलं की बाजूला गॅस बंद करून ठेवायचं आणि खाली घेऊन उतरवून ठेवायचं, फक्त भांडी साईडला नाही काढायची. बघा असं तुम्ही पलटी करायची, नंतर थोडं एक उकळी आली की दुसऱ्या साईडने एकदा पलटी करायची. आणि तुम्ही पूर्ण आपण जर पाणी भरलं ना तर पलटी पण करायची गरज नाही लागत, पण पूर्ण पाणी भरलं तर ते उकळायला बराच वेळ लागतो, म्हणून मी इथं अर्धच पातेलं पाणी भरलंय आणि एकच उकळी काढली. इतकं पटकन भांडे निघतात ना, घासायचीही गरज नाही. तर भांडी उकळत होती तोपर्यंतच एक ताई आल्या आणि त्या बोलल्या माझा ब्लाऊज कंप्लीट झाला का. आता म्हटलं काय करावं, रविवार आहे, रविवारी मी काहीच करत नाही, ब्लाऊज वगैरे असलं स्टिचिंगचं काम काहीच करत नाही, छोटं मोठं एखादं असलं तर करते, नाही तर अजिबात करत नाही. त्या आल्या, मी पटकन गॅस बंद केला, मग ती भांडी तशीच त्याच्यामध्ये ठेवली, म्हटलं ह्याला नंतर बघू, आता बाकीचं बघूयात. तर मी म्हटलं त्यांना आपने बोला नाही था की, तर ह्यामध्ये त्यांची अजिबात चूक नव्हती, माझी चूक होती. तर ते नेपाळी आणि बेंगॉली लोक आहेत ना, त्यांना हिंदी नाही बोलता येत. महाराष्ट्रातल्या माणसांना जसं हिंदी बोलता येतं ना, गुजराती आणि महारा मराठी, तसं बाकीच्या म्हणजे नाही येत स्टेटमध्ये बोलता. बरेच अशा आहेत यू पी बिहारी, त्यांना पण हिंदी परफेक्ट येतं, पण अशा आहेत बंगाली, नंतर काही काही कन्नड वगैरे आहेत ना, त्यांना एवढे येत नाही. तर आमचे ह्या जो ब्लाऊज आहे ते नेपाळी आहेत, नेपाळचे आहेत ते. तर त्या बोलल्या होत्या मला की ब्लाऊज शिव, सोमवारपर्यंत श्रावण चालू होणार आहे. तर श्रावण त्यांचं असं म्हणणं होतं की श्रावणातल्या पहिल्या सोमवारी पूजेसाठी मला साडी पाहिजे. मला वाटलं श्रावण अजून इतका लांब आहे, मग अजून इतक्या लवकर कशाला पाहिजे. तर त्या एकदमच आल्या, म्हटल्या की अगं उद्या सोमवार आहे, मला उद्या पाहिजे. म्हटलं देते, आता काय ऑप्शन नव्हता. तर असं सगळं ह्याच्यामुळे झालं की त्यांची वय थोडंसं आहे, वय म्हणजे जास्त पण नाही, असं माझ्या आईच्या वयाच्या आहेत त्या, पण त्यांचं त्यांना एवढं हिंदी बोलता येत नाही आहे, त्यामुळं त्या काय बोलत होत्या त्या मला पटकन समजलं नाही. ती श श्रावण श्रावण असं बोलत होत्या, सावन आहे सावन आहे असं, पण मला ते काय एवढं कळलं नाही. मग मी म्हटलं मला वाटलं की त्यांना श्रावणमध्ये पाहिजे आणि मी म्हणते आपल्या ह्याच्यावरती मी बसले की नाही श्रावण महिना चालू व्हायला तर अजून टाईम आहे, म्हणून मी गपगार थांबले होते. आणि मग घ्यावा लागला मला अर्जंटच. तर गुजराती, नेपाळी, बेंगाली ह्या लोकांचा श्रावण महिना चालू झाला आहे आजपासून, रविवारपासून, आणि उद्या त्यांचा पहिला सोमवार आहे आणि छट पूजा असते. तर छट पूजा म्हणजे ना बघा त्यांनी इथे बघा मी तुम्हाला स्क्रीनवर एक फोटो दाखवते. आपल्या जसं घट बसवतात ना तसंच ह्यांच्याकडे छट पूजा म्हणून असं काहीतरी असतं, ते घटासारखंच असतं पण पूजा वेगळी असती. आणि श्रावणातल्या पहिल्या सोमवारी काहीतरी वाटतं ते काय करायचं असतं, मला पण एवढं माहीत नाही, पण असतं वाटतं काहीतरी. तर मग मी लगेच अर्जंट ब्लाऊज त्यांचा शिवायला घेतला, ऑप्शन नव्हता माझ्याकडे. पटकन जेवण वगैरे दुपारचं आवरलं आणि कटिंग करून घेतलं पहिल्यांदा. तर इकडच्या बायकांना इतकं जास्त ते उपवास म्हणजे एकदम म्हणतात ना असा उपवास असेल तर त्या कधीच जुनी साडी नेसत नाही. ही साडी ना आमच्या जे खालच्या वॉचमन आहेत ना त्यांच्या बायकोच्या आहे, म्हणजे त्या पण धुणी भांडे असलं काम करतात त्यांचं आहे. पण त्या नेहमी त्यांचे माझ्याकडे असतातच फिक्स ब्लाऊज शिवायला. आणि कुठलीच पूजा असली ना त्यांना जुने कधीच वापरत नाही, भले ते गरीब आहेत पण पूजाच्या बाबतीत ते इतक्या जास्त क्लिअर आहेत ना, म्हणजे कुठली पण पूजा असू देत काय पण असू दे नवीन साड्या असणारच. त्याने दोन दिल्यात माझ्याकडे, एक रेड कलरची आहे आणि एक ही ग्रीन कलरची आहे. रेड कलरची त्यांना दुसऱ्या कोणत्या तरी पुढच्या पूजेला पाहिजे का पुढच्या गुरुवारला पाहिजे, सोमवारला पाहिजे असं काहीतरी त्या म्हणत होत्या, मला काय त्यांचं समजलं नाही. आणि हा जो आहे ग्रीन कलरचा तो आता त्यांना उद्याच्या सोमवारी म्हणजे उद्याच त्यांना यूज करायचा आहे. मग हे दोघं जण उठले ना ते मला म्हणत होते अगं पाऊस येतोय चल ना पावसाचं बीचवर मज्जा येते. तर काय होतं समुद्राच्या तिकडून पाणी ना इतकं जास्त भरतं की जे कटडा आहे कटड्यावरून वर असं कितीतरी फूट पाणी उंच असं उड्या मारतं, त्याच्यामध्ये एकदम वॉटरफॉलला गेल्यासारखं फील येतो. तर ते म्हणतो ते चल तिकडे जाऊ मस्त मज्जा करू. तर मी काही गेले नाही कारण मला हा ब्लाऊज देणं भाग होतं. मग मी म्हटलं तुम्ही दोघंजण जावा तिकडे, काय करायचं आहे ते करा, मला काही डिस्टर्ब करू नका, मला हा ब्लाऊज कंप्लीट करू द्या. मग मी लगेचच ब्लाऊज शिवून घेतला आणि तो हुकं पण लावायला घेतले लागलीच. अजूनपर्यंत ते दोघंजण आलेच नव्हते, तिकडंच बीचवरती मज्जा करत होते. पाऊस तर इतका जोरात चालू आहे, मी त्यांना सांगत होते जाऊ नका, पण त्यांनी ऐकलं नाही. ते म्हटले आम्ही रेनकोट घालून जाणार पण जाणारच. आणि रुद्र तर काय ऐकतोय वे तेव्हा त्यांच्यापेक्षा जास्त, नाही पप्पा जायचंच जायचंच त्याचं सुरू असतं. आणि मग तो घेऊन गेला ओढत ओढत.
आता तिकडं ते खेळून खेळून संध्याकाळी भाजी घेऊन येतील, कारण आज मला जाणं पॉसिबलच नाही. सकाळपासून जायचं जायचं चालूच आहे. मला माहीत होतं संध्याकाळी पाऊस येईल म्हणून म्हटलं सकाळी उघडलं तर सकाळीच जाऊया, पण सकाळपासूनच उघडं नाही तर कसं भाजीला जायचं आणि कुठं जायचं, कुठंच जा जाणं झालंच नाही. ते दोघं गेले तर त्यांना म्हटले येताना तुम्हाला जेवढ्या सुचतील तेवढ्या भाज्या तुम्ही घेऊन या, कारण आता माझ्याच्याने तर जाणं होत नाही. आता पाऊस जेव्हा उघडेल तेव्हाच जाईल आणि गावाला जर जाणं गेलोच तर मग भाज्याची काय गरज नाही, मी त्यांना सांगत होती. पण उद्या टिफिनसाठी वगैरे म्हटलं थोडंसं आणा, तुमच्या ह्यानं जेवढ्या आणू शकताल तेवढ्या आणा, असं मी त्यांना सांगत होते. गावाला गेलो ना तरी म्हणजे आम्हाला समजत नाही गावाला जावं की नाही जावं, कारण की रुद्राची कॉम्पिटिशन आहे तीस तारखेला आणि मी गावाला गेले तर गावाला कमीत कमी आठवडाभर तर सुट्टी पाहिजे. दोन दिवसाच्या सुट्टीला आम्हाला अजिबात परवडत नाही. आणि ह्यांना आताच गेले होते अक्काला सोडाय, त्यामुळे त्यांनी त्यावेळेस दोन तीन दिवस सुट्टी घेतलेली. आता त्यांना सुट्टी भेटते की नाही हा प्रॉब्लेम, अजून त्यांनी घेतलीच नाही. त्यामुळं त्यांचं तरी मी त्यांना म्हणते की तुम्ही तुम्ही तरी जावा, आमचं माझं आणि रुद्राचं जरी राहिलं तरी तुम्ही जाऊन या, असं माझं त्यांचं चाललं आहे. मग आता त्यांच्या ते त्यांनी बघतील, त्यांना जसं होतं आहे तसं. मग त्यांना माझ्याशिवाय जायचं नसतं, तूच चल तूच चल माझ्या मागं तूच चल. तर मला पण जायला काहीच ना, मला तर आवडतं गावाला जायला, उलटं मी तर महिन्या महिन्याला जायला बसले, पण पाऊस थांबत नाही. अशा पावसात जाणं म्हणजे खूप रिस्क आहे आणि लेकराला घेऊन तर जास्तच रिस्क आहे. त्यामुळे माझं मन एका बाबतीत म्हणते चल जाऊ, एका बाबतीत म्हणते नको राहू दे, काही नको. आणि त्यात रुद्राची कॉम्पिटिशन आहे, त्याची प्रॅक्टिस करायची आहे, त्याचा प्रोजेक्ट बनवायचा आहे, सगळं कसं होईल. जर आम्ही उद्या गेलो तर त चोवीस पंचवीस काहीतरी यात्रा आहे, पंचवीसला जरी संध्याकाळी माघारी आलो तरी सव्वीसला पोहोचल. सव्वीसला आल्यानंतर घरात आवरावरीच होते त्या दिवशी, आणि मग सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दोन तीन दिवस गावतायत, पण त्याच्यामध्ये सगळं ॲडजस्ट होईल का काय माहीत. त्यामुळं आता बघू कसं होतंय, जातोय की राहतोय. आ, त्यांना तर त्यांनी दोघांना आता काय माहीत कपडे आण आणतायत का नाही. मी त्यांना म्हटलं येता येता दुकानातून तुमच्यासाठी घेऊन या दोन तीन शर्ट, म्हणजे तुमचं तरी होईल, माझं बघू नंतरचं. माझं काय मी घरातल्या साड्या घेऊन जाईल किंवा तिथं पण माझ्या कपाटामध्ये एक दोन आहेत त्या वापरीन किंवा जाऊबाईंच्या वापरीन. तसं तर काही नाही आहे, दोन दिवस तर राहायचं आहे, दोन दिवसाचा प्रश्न आहे. दोन दिवसासाठी मला जाऊ नाही वाटत आहे, मला वाटतंय पंधरा दिवस किंवा आठवडाभर तरी कमीत कमी सुट्टी पाहिजे. दोन दिवसाला जायचं म्हणजे जायलाच चोवीस घंटे, यायला चोवीस घंटे, म्हणजे एक पूर्ण दिवस तर एक रात्र आणि दिवस तर त्याच्यामध्ये जातोय. मग मला ते नको वाटतंय, धगधकीनं प्रवासानं थकून जातंय. तसं तर आमची गरजच नाही बरं का तिथं जास्त. बघू आता कसं होतंय, ते एकटंच जात आहेत का आम्ही तिघं जातोय, कसं होतंय बघूयात. तरी तर ब्लाऊज शिवून झाला आहे पूर्ण आणि आता मी साडी पिको फॉलला घेतली. पिको पण लावला एका साईडनं, फॉल पण लावला, आता हात शिलाई करत होते. आणि आता वाजले पावणे आठ, तरीही त्या दोघांचा पत्ता नाही आहे. आणि मलाच कॉल करून सारखं भाजीला काय आणू, हे काय आणू. मग मी त्याला म्हटलं काहीही आणा, तुम्हाला एका दोन भाजी आणली तर चालतंय, उद्या परवा मी जाऊन मग सगळं व्यवस्थित क्लिअर घेऊन येते.
अजून तर मला स्वयंपाक पण करायचा होता, पण त्याच्या आधी म्हटलं पटकन याला हात शिलाई करून घेते, म्हणजे सकाळ त्या घेऊन जातील. त्यांना म्हटलं मी आठ वाजता घेऊन जावा, कारण त्यांना नऊ वाजता पूजा करायची होती. तर म्हटलं आठ वाजता तुम्ही साडी घेऊन जावा. तर आजचा रविवार ना असाच गेलाय माझा, तर कामातच गेला. मी ठरवलं होतं आज काय नाही करायचं, पण हे मधीच काय ना काय निघून येतंयच. तर ही साडी ना पूर्ण ग्रीन कलरची आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर असला कलर मला अजिबात आवडत नाही, असला पण नाही आवडत आणि तो थोडासा असा पोपटे टाईप असतो तो तर अजिबात आवडत नाही. माझी जी साखरपुड्याची साडी आहे ती मी नेसतच नाही, तशीच ठेवून दिली. मी आता देऊन टाकणार आहे ती कोणाला तर, कारण तिचा काय फायदाच नाही. मला तो कलरच आवडत नाही पहिल्यापासून. ग्रीन कलर म्हणजे ग्रीन आवडतो, पण हा जो वेगळा ग्रीन आहे ना तो आणि पोपटी ग्रीन तो काय आवडत नाही. पिको फॉल करून झाला आणि लगेचच मी सकाळची ती दुपारी भांडी होती ना ती घेतली, कारण राहिली होती. ब्लाऊज शिवल्याशिवाय हे काय करता नाही आलं. मग त्याआधी ब्लाऊज पिको फॉल दोन्ही कंप्लीट केलं. सोबत चहा हे करावंच लागतं, रविवार असला की सांचेपारचं आपण चहाही पितो. तर ते सगळं झा करण्यामध्ये राहून गेलं होतं. आणि बघा किती भारी क्लीन निघलं. मी फक्त बोटानीच असं नखानी करते तरी पण एकदम क्लीन निघले, घासलं वगैरे काहीसुद्धा नाही आहे मी. हा जो तेलकटपणा आहे ना पूर्ण निघून जातो त्या भांड्यांचा, पूर्ण तेलकटपणा निघून जातो. तुम्हाला दिसतच असेल बघा किती भारी क्लीन निघतंय. फक्त जरी नखाने जरी आपण फिरवलं ना, असं बघा नखाने मी असं थोडंसं फिरवते तरी पण ते निघून जातं. आणि साबण लावायची गरज नाही, काही नाही, फक्त हातानेच आपल्याला वरून फिरवायचं आणि पाण्यातून धुवून काढायचं आहे फक्त. तर बघा आता तुम्हाला दुसरी पण मी भांडी धुवून दाखवते. तर हे टोपण आहे, ह्याच्यामध्ये मी देवाचं ते तेल असतं ना दिवा लावायला, ते ह्याच्यामध्ये भरून ठेवते. तर बघा फक्त पु हात लावेपर्यंत सगळी घाण निघून जाते, जो चिकटपणा आहे ना तो. पण यासाठी जास्त भांडी पाहिजेत, एक दोन भांड्यासाठी एवढा सगळा राडा घालत बसायचं म्हणजे ते थोडं जास्त होतंय. जास्त भांडे असतील ना मग ते व्यवस्थित क्लिअर पटकन होऊन जातं. तर आता बघा इथं चिकट तर थर आहे, मी घासणीने फक्त पुश केलं लगेचच निघलं. तुम्ही पण असं नक्कीच करत जावा, मी नेहमी असंच करते. एक दोन महिन्यातून मी भांडी साफ करत असते, मग त्यावेळी मी अशाच प्रकारे साफ करते. बघा एकदम व्यवस्थित हा क्लीन झाला. घासून धुवायचं म्हटलं ना निघत नाही पटकन, पण असं जर धुतलं ना फक्त खंगळून घेतलं तरी पटकन निघून जातंय, काय घासत वगैरे बसायची गरज नाही. तर हे किती क्लीन निघलं बघा झाकण, एकदम व्यवस्थित स्वच्छ झाले. टाकताना आधी पण भांडी किती चिकट होते तुम्ही बघितलं होतं. त्याच्यानंतर आता हे टोपणाचं बघा, फक्त मी असं नकानं जरी काढलं ना तरी पण निघून जातं तेलकट. आणि तेच जर आपण असंच घासायला गेलो असतो तर घासणीने निघलं नसतं हे, बराच वेळ ते घासत बसावं लागतं. ह्याच्या टोपणाच्या क कुचीमध्ये जी थोडीशी चिकटपणा जाणार गेलेला असतो ना तो पण निघतो. आणि बॅक साईडनं तर बघा फक्त मी हातानं पुश करते तर सगळं क्लीन निघतंय.
एकदम स्वच्छ. फक्त जी तांब्याची भांडी आपण जी टाकली होती ना ती लगेचच धुवून घ्यायची. तुम्ही जास्त वेळ जर तांब्याची भांडी या पाण्यात ठेवली ना काळी पडून जातात, त्यामुळं तांब्याची भांडी मी आधीच काढली होती आणि धुवून ठेवले दुपारीच, कारण ते मी जास्त वेळ ठेवणार नव्हते. तेलाच्या किटलीचं पण बघा, असं हातानंच मी करते तरी सगळं निघून जातंय, इतकं पटकन निघून जातंय ना की जास्त घासायची पण गरज नाही आणि काहीच नाही. पण नखाने काढत बसायचं म्हणजे बराच वेळ जाईल, मग त्यापेक्षा मी तर आता ताराची घासणी घेतली किंवा दुसरी असेल ती घेतली तरी चालते, फक्त वरून फिरवायचं लगेचच निघून जातं ते, त्याला काही मेहनत वगैरे नाही आहे. ते सगळं ढिल्लं झालेलं असतं, फक्त आपल्याला बाहेर काढून आता तो थर टाकायचा आहे, जो चिकट आहे ना तो थर, आणि एकदम पटकन आपली किटली पण क्लीन होते. आणि मेन जर तो चिकटपणा असतो तो चिकटपणा सगळा निघून जातो या भांड्यांचा, आणि भांडी एकदम नव्यासारखी चकचकतात, इतकी सुंदर आणि छान निघतात भांडी. भांडी वगैरे धुवून झाली तोपर्यंत हे दोघं जण आले होते, मग त्यांनी भाजी आणली होती. त्याच्या आधीच मी तर डाळ भात करत होते, तर कुकरला मी डाळ लावली होती शिजायला आणि मग डाळ तडका देऊन घेतला इथं डाळीला, आणि लागली साईडला भात लावून घेतला. दुपारची पण चपाती भाजी होती, त्यामुळं मग आता चपाती भाजी नाही करत बसले, ते होतं तर आम्ही तेच खातो. आणि मग डाळ भात मी तर मी लावलाय. संध्याकाळचं खरं तर डाळ भात वगैरे असलं छान वाटतं खायला. आणि ह्या ओढणीच्या ड्रेसचं तर ना मला वैताग येतो, तर ओढणीचे ड्रेस मला आवडत नाही असं नाही, पण ओढणी सांभाळायचा जास्त म्हणजे कंटाळा येतो. एकदम कम्फर्टेबल वाटतं ह्या ड्रेसमध्ये, पण ओढणी सांभाळायचं म्हटलं की फार कंटाळा येतो. आणि ओढणी घरात नाही घेतली तरी पण चालतंय, पण आता मी व्हिडिओ शूट करत असते त्यामुळे मग व्हिडिओ काढताना असं ओढणी नाही घ्यायची हे बरोबर नाही वाटत. इतकं अवघडल्यासारखं होतं ना, ज्या दिवशी मी ओढणीचा ड्रेस दिवसभर घालते त्यावेळेस ते ओढणी घेऊन घेऊन मला कंटाळा येतो. त्यापेक्षा मग ते आपले रेग्युलर मी जा घालते ना, जसं की स्कर्ट वरती टॉप, टी शर्ट या टाईपचे कपडे मला घरात घालायला मस्त कम्फर्टेबल वाटतात. ड्रेस पण मला आवडतातच, ड्रेस आवडत नाही असं नाही, पण ती ओढणी घेऊन घेऊन कंटाळा येतो. डाळ भात शिजतोय तोपर्यंत ज्या भाज्या आणल्या होत्या त्या मी इथं स्वच्छ धुवून नीट करून ठेवते, मिरच्या वगैरे काढून टोपलीमध्ये. आणि साईडला इथं मी कोथिंबीर पण धुवून बघा पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवली. कोथिंबीर नेहमी धुवून ठेवायची, जास्त दिवस टिकते, तशीच ठेवली ना सुकून जाते, पण धुवून ठेवल्यानंतर ना बरेच दिवस चालते. म्हणजे माझी जर जोपर्यंत संपत नाही ना तोपर्यंत हिरवीगारच असते. टोमॅटो वांगी आणली होती त्यांनी, आणि घेवड्याच्या शेंगा, गवारीच्या शेंगा, आलं, मिरच्या. तर मिरच्या संपलेल्या, मी त्यांना सांगितलं होतं आलं आणि मिरच्या आणा, बाकीचं तुम्हाला वाटलं तर आणा, काय नाही तर नाही आणलं तरी पण चालतंय, थोडंफार आपण ॲडजस्ट करतो, पण मिरच्या आलं ह्या दोन गोष्टी पाहिजेत. मिरच्या नेहमी ना मी देठं काढून ठेवते, ज्या दिवशी आणतो ना त्या दिवशीच मी ते देठ काढून ठेवते, कारण की ना तशा जर देठासहित ठेवल्या ना मिरच्या लवकर सुकतात, पण देठं काढून ठेवल्या ना मिरच्या जास्त दिवस टिकतात. तसंही आम्ही तर एवढं जास्त तिखट खात नाही, त्यामुळे एकदा आणलेल्या मिरच्या मला तर महिनाभर जातात. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चला उद्या भेटूयात, तोपर्यंत सर्वांना बाय.